गडकरीचे म्हणाले, मुसलमान हे देशाचा अविभाज्य घटक, उत्तर नागपूरमधील विकासाचा दाखला. काँग्रेस अल्पसंख्याक समाजात भीती पसरवून मतदारांची दिशाभूल करत असल्याचा आरोप केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केला. भाजप मुसलमानांविरोधात नसून पाकिस्तान आणि दहशतवादाविरोधात ठाम भूमिका घेत असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. नारी येथे झालेल्या निवडणूक सभेत ते बोलत होते. भाजप सत्तेत आल्यास मुसलमानांना पाकिस्तानला पाठवले जाईल, काँग्रेसलाच मत दिल्यासच ते सुरक्षित राहतील, असा खोटा प्रचार केला जात आहे. हा आरोप पूर्णपणे निराधार आणि राजकीय हेतूने प्रेरित आहे, असे गडकरी म्हणाले. भाजपची भूमिका ठाम असून ती केवळ दहशतवाद आणि पाकिस्तान विरोधी असल्याचे त्यांनी अधोरेखित केले. मुसलमानांना दहशतवादाशी जोडणे चुकीचे असल्याचे सांगत गडकरी म्हणाले की भारतीय मुसलमान हे देशप्रेमी नागरिक आहेत. ते समाजाचा आणि राष्ट्राचा अविभाज्य घटक आहेत. भाजप कोणत्याही धर्माच्या विरोधात नाही. काँग्रेसकडून भाजपला मुसलमान विरोधी, बौद्ध विरोधी आणि जातीयवादी ठरवण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा आरोपही त्यांनी केला. संविधान बदलाच्या मुद्द्यावरून होत असलेल्या प्रचारावर टीका करताना गडकरी म्हणाले की विकासाच्या मुद्द्यावर उत्तर देता न आल्याने काँग्रेस मुद्दाम संभ्रम निर्माण करत आहे. विकासाबाबत बोलण्यास काहीच नसल्याने लोकांमध्ये भीती पसरवली जाते, असे ते म्हणाले. काँग्रेसच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारांनी यापूर्वी तब्बल ऐंशी वेळा संविधानात दुरुस्त्या केल्या असून आज हा मुद्दा केवळ मतदारांना गोंधळात टाकण्यासाठी पुढे आणला जात असल्याचे त्यांनी नमूद केले.
मतदान करा, सांगतंय संविधान. शहराच्या विकासासाठी तुमचं एक मत तुमच्या शहराचं भविष्य घडवतं. पंधरा जानेवारी रोजी नागपूर महानगरपालिकेच्या निवडणुकीत सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत मतदान केंद्रांवर जाऊन मतदान करा. नागपूर महानगरपालिकेद्वारे जनहितार्थ प्रसारित.